आई तुळजाभवानी भक्तांनो, आई तुळजाभवानी हे आदिशक्तीचे रूप आहे. सर्व दुःख, संकट, अडचणी दूर करणारी आणि घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा, संपत्ती प्रदान करणारी माता आहे. आज तुळजाभवानी मातेचा जो मंत्र मी तुम्हाला सांगत आहे तो मंत्र अत्यंत शक्तिशाली अशा प्रकारचा मंत्र आहे. भक्तांच्या सर्व इच्छा, त्यांच्या मनातील मनोकामना पूर्ण करणारा असा हा शक्तिशाली मंत्र आहे. हा दिव्य मंत्र मनोभावे जपल्यास आई तुळजाभवानीची कृपा होऊन सर्व संकटांचा ऱ्हास होतो. दुःख, अडचणी, समस्या या नष्ट होतात. गरिबी जाऊन घरामध्ये ऐश्वर येते. धन, संपत्ती, पैसा येण्याचे अनेक मार्ग उपलब्ध होतात. आई तुळजाभवानी भक्तांनो, आई तुळजाभवानी ही कुलस्वामिनी, माता, रक्षक आणि शक्तीची देवी आहे. आई तुळजाभवानी भक्तांच्या संकट काळामध्ये नक्की भक्तांच्या मदतीसाठी धावून येते. जोही भक्त आई तुळजाभवानी देवीचा मनोभावे जप करतो, मंत्र ऐकतो, सेवा करतो, त्या भक्तांच्या आयुष्यामधून दुःख, संकट, अडचणी या कायमच्या हद्दपार होऊन जातात. त्यांना सुख, समृद्धी, ऐश्वर, धन, संपत्ती प्राप्त होते. आई तुळजाभवानी मातेच्या या मंत्रशक्तीच्या प्रभावापुढे नकारात्मक शक्ती, दुष्ट शक्ती, वाईट शक्ती कधीही टिकूच शकत नाही. आई तुळजाभवानी भक्तांनो, आई तुळजाभवानी मातेचा आजचा हा जो मंत्र आहे हा मंत्र अत्यंत शक्तिशाली असा आहे. हा मंत्र जप संकट दूर करण्यासाठी आणि ऐश्वर प्राप्तीसाठी खूपच प्रभावी अशा स्वरूपाचा आहे. फक्त हा जो मंत्र आहे हा मंत्र मनोभावे जपावा, श्रद्धेने जपावा आणि आई तुळजाभवानीवर पूर्ण श्रद्धा ठेवून जपावा. या मंत्रशक्तीचा चमत्कार तुम्हाला मंत्रजप सुरू करताच दिसू लागेल. हा मंत्र घरामध्ये ऐकल्याने किंवा लावून ठेवल्याने घरावर कोणतेही संकट येत नाही, कोणतीही अडचण त्या ठिकाणी निर्माण होत नाही. कारण देवी मातेच्या कृपेने त्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट, अडचणी, दुःख यांचं सावट येऊ शकत नाही. आई तुळजाभवानी भक्तांनो, हा जो मंत्र आहे हा मंत्र जपून आई तुळजाभवानी मातेच्या कृपेचा चमत्कार स्वतः अनुभवा.
एकदा का आईचा आशीर्वाद मिळाला की तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संपत्ती नांदू लागेल. नकारात्मक शक्ती, दुःख, संकट, अडचणी दूर होतील. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून या मंत्राचा जप करा आणि अनुभवा या मंत्राच्या अफाट शक्तीचा चमत्कार. तर आई तुळजाभवानी भक्तांनो, पुढील काही मिनिटे आपणही या दिव्य आणि शक्तिशाली आई तुळजाभवानी मातेच्या मंत्राचा काही मिनिटे जप करूया.
ओम श्री तुळजाभवानी नमो नमः. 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 ओम श्री तुळजाभवानी नमो नमः.
ॐ श्री तुळजाभवानी नमो नमः। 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 ॐ श्री तुळजाभवानी नमो नमः।
ॐ श्री तुळजाभवानी नमो नमः. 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 ॐ श्री तुळजाभवानी नमो नमः.